आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जळगावमधील रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार निश्चितीसाठी पुण्यातील मोदी बागेत सोमवारी खलबते रंगली. पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्यासह भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी, रवींद्र पाटील, श्रीराम पाटील यांनी शरद पवार यांची मोदी बागेत भेट घेतली. मात्र रोहिणी खडसे यांनी रावेरमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं जाहीर केलंय.
नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे हे आमच्या पक्षाचे प्रत्येक नेतागण माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे एकटी पडली असं मी म्हणणारच नाही, या सगळ्यांची साथ आहे. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये काम करते, अशी अनेक नेतेगण माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मी एकटी पडलेली नाही. आजही मला तोच विश्वास आहे की आम्ही येत्या निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाच्या जास्तीत जास्त लोक निवडून आणू.
वेळ आली तर खडसे साहेबांच्या विरोधात तुम्ही प्रचार करणार का?
मी कुणाच्या विरोधात नाही करणार. मी माझ्या पक्षाची विचारधारा घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे. मी नक्कीच माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जे काय उमेदवार पक्ष देतील त्या उमेदवारासाठी प्रचार प्रसार करणार आणि तो निवडून येईल एवढी नक्की खात्री देते.
भाजपमध्ये मोदींची विचारधारा आहे असं सातत्यानं सांगितलं जातं. आता नाथाभाऊ परत भाजपमध्ये जातात म्हणजे मोदींची विचारधारा स्वीकारतायत, मात्र नाथाभाऊंच्याच कन्या मोदींच्या विचारधारेला आव्हान देत आहेत. आता ते आव्हान तुम्ही कसं पेलणार मतदारसंघामध्ये?
मी साडेतीन चार वर्ष झाले जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे तेव्हापासून ह्याच पक्षाची विचारधारेवर काम करते ना, त्याच्यामुळे मी कुणाच्या विचारधारेला आत्ताच नवीन काही एक्सेप्ट केले असं नाहीये. त्याच्यामुळे माझ्या पक्षाच्या विचारधारेवर काम करते.
म्हणजे मोदींना टक्कर देणार?
साहजिक ते जर आमच्या विरोधामध्ये आहे तर आहेच की. मोदींना टक्कर द्यायला मी खूप छोटी आहे. मी एका पक्षाची कार्यकर्ती आहे. ते राज्याचे नाही भारताचे पंतप्रधान आहेत. खूप मोठं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, पण त्यांना टक्कर देण्याएवढी मी मोठी नाही. पण आम्ही आमच्या भागामध्ये आमच्या पक्षाचा प्रचार प्रसार नक्की करणार.
तुमच्या विचारामध्ये स्पष्टता असली तरी उद्याच्याला वडील एका पक्षात आणि मुलगी दुसऱ्या पक्षामध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या मनामध्ये काहीसा संभ्रम किंवा काही प्रश्न निश्चितपणे उपस्थित होऊ शकतात.
कुणाच्या बाजूने? हा,
आज मी असं म्हटलं तर मग अजितदादा वेगळ्या पक्षात आहेत, पवारसाहेब वेगळ्या पक्षात आहेत, म्हणून काही लोकांना कन्फ्युजन आहे का? प्रत्येकाची विचारधारा आहे आणि प्रत्येक जण एक विचारधारा घेऊनच राजकारणामध्ये काम करत असतो. आणि मला ह्या पक्षाची विचारधारा आवडते आहे. मला माहिती आहे की आम्ही भविष्यामध्ये हा पक्ष जोमाने काम केल्यानंतर आमच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि ती मेहनत घेणं आमचं काम आहे आणि त्या विचारधारेवरती आम्ही पुढे जाणार.
नाथा भाऊंना परत भाजपमध्ये घेतलं जातंय, हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती
तर रोहित पवार
प्रेशर.
ओढवलेली अगतिकता म्हणायची, प्रेशर म्हणायचं?
त्याचं जोडून ताई, रोहित पवार काल म्हणले होते की केजरीवालांवर
पूर्ण होते, पूर्ण होते, पूर्ण होते.
थांब, एक प्रश्न होता.
हा प्रश्न. नाथा भाऊंना पक्षामध्ये घे, भाजपमध्ये घेणं हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेली अगतिकता?
ते खडसे साहेबांना विचारावं असं मला वाटतं. त्यांच्या संदर्भातले सगळे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
मुलगी म्हणून नाथाभाऊंच्या मनस्थिती अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला कशी जाणवली? शेवटी कुटुंबात तर तुम्ही एकाच आहात.
मी लहानपणापासून माझ्या वडिलांना बघितलेलं आहे, ते लढवय्या नेते राहिलेले आहेत आणि अन- त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय.
साहेबांचा मेसेज.
त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जळगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.